श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर 26डिसेंबर 2023 या रोजी वार मंगळवार, दत्त जयंती तर आहेच, त्याशिवाय आपल्या अन्नपूर्णा मातेची सुद्धा जयंती आहे. तर त्यानिमित्त आपल्याला अन्नपूर्णा मातेची कोणती सेवा करायची आहे, तसेच तिचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे. वर्षातून एकदाच येणारी ही जयंती, अन्नपूर्णा मातेची जयंती खूप महत्त्वाची असते. तर यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला अन्नपूर्णा मातेची जयंती कोणत्या प्रकारे आपण साजरी करू शकतो याची संपूर्ण माहिती मिळेल. तर पहा, 26डिसेंबर 2023 वार मंगळवार या रोजी दत्त जयंती तर आहेच. तर दत्त महाराजांची जयंती आपण सायंकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये होत असते. तर त्यामुळे गोरज मुहूर्तावर दत्त महाराजांचा जन्म झाला होता. तर सायंकाळी आपल्याला जवळच्या दत्त मंदिरात तुम्ही जाऊन तो जो जयंतीचा सोहळा असतो तो तुम्ही साजरा करू शकता. तर त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी अन्नदानसुद्धा केले जाते, तर महाप्रसादसुद्धा असतो, तर त्याचाही आपण अवश्य लाभ घ्यावा. तर बघा, अन्नपूर्णा मातेची जयंती आहे, तर त्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण दर पौर्णिमेला आपल्या कुलधर्माचा बरेच जण कुलाचार करत असतात, बऱ्याच कुलस्त्रिया आपल्या देवीचा म्हणजेच आपल्या कुलदेवीचा कुलदेवतेचा उपवास करत असतात. तर त्याचप्रमाणे आपण त्या दिवशी आपल्या अन्नपूर्णा मातेसाठी सुद्धा एक दिवसाचा उपवास करू शकतो. तर ज्या महिलांना माहिती नव्हतं त्या महिला अवश्य करू शकतात किंवा पुरुषसुद्धा करू शकतात. तुमची जर इच्छा असेल तर कोणीही हा उपवास करू शकतो. तर हा उपवास साधारण आपला रेग्युलर उपवास असतो त्याप्रमाणेच आपण करू शकतो. म्हणजे दिवसभर उपवास, फलाहार खाऊन आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवून आणि अन्नपूर्णा मातेची आरती करून आपण हा उपवास सोडू शकतो. तर दत्त जयंतीला सुद्धा बऱ्याच जणांचा उपवास असतो. त्याचप्रमाणे आपण दत्त जयंती, पौर्णिमा आणि आपल्या कुलदेवतेचा उपवास, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेचा सुद्धा उपवास, असे हे तिन्ही उपवास एका दिवशी सुद्धा होऊ शकतात. तर तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही हा उपवाससुद्धा करू शकता. तर सकाळी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण सकाळी बघा, बऱ्याच महिलांचं असतं की सकाळी आपल्याला नाश्ता, चहा, जेवण हे सर्व काही बनवायचं असतं. तर सकाळी सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, आपला जो किचन ओटा आहे, तर तुमची चूल असेल, घरात चूल, गॅस, शेगडी जे काही असेल तर ते सर्व काही आपल्याला स्वच्छ टापटीप ठेवायचं आहे. घरात आता हळदीचं लेपन, म्हणजे आता गुरुपौर्णिमा आहे तर आपल्याला खडेमिठाने फरशी पुसायची आहे. त्यानंतर मुख्य उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्रामध्ये हळद टाकून आपण मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे शुभचिन्ह असलेली रांगोळी काढायची आहे दारामध्ये.
तुळशी मातेची पूजा करायची आहे. तसेच तुळशी मातेला कच्चे दूधसुद्धा व्हायचे असते. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळच्या पूजेनंतर गॅस कट्टा, गॅस ओटा जो असतो, तर सगळ्यात प्रथम आपण जेव्हा चहा किंवा नाश्ता करणार असेल त्यापूर्वी आपल्याला किचन ओटा साफ स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला ओट्यावर आपण म्हणजे जी शेगडी आहे किंवा तुमची जर छोटी चूल असेल तर ह्या सर्व गोष्टींची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत आणि तुम्हाला जर छोटीशी रांगोळी जर कट्ट्यावर काढता आली तर तीसुद्धा आपण काढू शकतो. आणि मग आपल्याला अक्षदा व्हायच्या आहे, त्यानंतर फुल व्हायचं आहे. आपल्याला दिव्याने म्हणजे जर आरती असेल तर आरती ओने आपल्या गॅस शेगडी, आपली चूल त्यांनी ओवाळायची आहे. श्री अन्नपूर्णा माता किंवा ओम अन्नपूर्णा माते प्रसन्न असं तुम्ही त्या ओट्यावर हळदीने, कुंकवाने किंवा अष्टगंधाने सुद्धा लिहू शकता. तर बघा, आपल्याला जिथे आपल्याला अन्न म्हणजे अन्नदान होतं घरामध्ये किंवा बरेच जण घरीसुद्धा अन्नदान करतात किंवा घरातला प्रत्येक जीव हा तृप्त होत असतो जेव्हा आपली कुलस्त्री आपल्या किंवा आपली आई असेल, पत्नी, बायको, बहीण जे असेल तर ती आपल्याला साठी जेवण बनवत असते पूर्ण घरासाठी, तर ती जेवण बनवत असते, ती कुठेतरी आपल्याला, त्यामुळे कुलस्त्रीने तरी स्वयंपाक करताना कुठलेही वाईट साईट विचार आणू नये, राग न धरता किंवा चिडचिड न करता सात्विक विचार करून आपण सात्विक आहार बनवावा आणि मग त्याचा कुलदेवतेला आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवून आपण सगळ्यांना तो देत असतो. तर पहा, आधी अन्नपूर्णा मातेचा जो मंत्र आहे, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षादेहीच पार्वती, हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः याचा जप तुम्ही करू शकता. तर ह्या पूजा करत असताना आपला पोळपाट आहे, जर साधा आपलं जातं असेल, त्यानंतर मिक्सर असेल, ह्या सर्व गोष्टींची सुद्धा आपण पूजा करू शकतो. जर तुम्हाला अन्नपूर्णा मातेबद्दल आपल्याला जर अजून काही सेवा करायची असतील तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जसं आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपण महालक्ष्मीच्या टाकावर किंवा आपल्या कुलदेवतेच्या टाकावर, फोटोवर, मूर्तीवर कुंकुमार्चन करतो, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपण अभिषेक करायचा आहे दुधाने, कच्च्या दुधाने, परत गंगाजलाने, त्यानंतर आपण हळदी या सर्व किंवा गंध या सगळ्यांनी आपल्याला अभिषेक केल्यानंतर ओम अन्नपूर्णा देवे नमः किमान हा मंत्र म्हटला तरी चालेल. आपण कुंकुमार्चन करू शकता, त्यानंतर विधिवतीची स्थापना करू शकता. तर बऱ्याचदा पहा, आपण जर छोटं आपल्याकडे ताट बऱ्यापैकी मोठं असेल किंवा परात असेल, यामध्ये आपण ते ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णाची स्थापना केली आहे ती घ्यायची आहे. तिचा अभिषेक करून आपण त्यात स्थापना केली तर तांदळाच्या राशीमध्ये आपण नेहमी अन्नपूर्णेला ठेवत असतो. तर आपण धान्य वाहायचं आहे अन्नपूर्णा मातेला, कारण नेहमी अन्नपूर्णा माता आपल्याला धनधान्य पुरवत असते, आपल्याला आपल्या सर्व घराचा ती विचार करत असते, सर्व घरासाठी अन्न पुरवठा ती करत असते किंवा आपल्याकडून बऱ्याचदा अन्नदान तिच्या कृपेने होत असते. तर म्हणून आपण तिच्या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपण तिचा यथोचित मानसन्मान केला पाहिजे, आपण तिची विधिवत पूजा केली पाहिजे, तिची कृतज्ञता मांडली पाहिजे. म्हणून आपण सुद्धा आपले जर आपण तांदळाची ज्या राशीने तिची म्हणजे समजा तुम्ही परातीमध्ये काय करायचं आहे तर वाटीमध्ये आपण जी ह्याची अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती जी स्थापना केलेली असतं तर ती आपण त्या परातीमध्ये ठेवली आणि मग आपण दोन्ही आपल्या हाताच्या ओंजळींनी तांदळाची रास तिच्यावर वाहू शकतो. ती यालाच धान्य अर्पण करणे असे म्हणतात. तर आपण न मोजता आपल्याला जितकं शक्य आहे तेवढे आपण तिथे धान्य अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण तांदळाच्या राशीने दोन्ही हातांनी तिच्या म्हणजे खांद्यापर्यंत येईल ती त्या वाटीमध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले आहे तर ते तुम्ही खाली परात आहे तर मग तिच्या खांद्यापर्यंत येऊपर्यंत आपण तिला ते धान्य अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर तिची आरती म्हणायची आहे. तुम्हाला जर अन्नपूर्णाचं महात्म्य किंवा कथा ऐकायला मिळाली या दिवशी तर नक्की तुम्ही ती आवर्जून ऐका, वाचा, नक्की वाचन करा. आणि मग त्यानंतर देवीला हळदी कुंकू वाहून आपण मग त्याची पूजा विधिवत करून धूपदीप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, तिची आरती म्हणायची आहे. आणि अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षादेहीच पार्वती असा हा मंत्र आपण त्याचा जप करू शकतो किमान 108 वेळा. तर अशा प्रकारे आपल्याला त्याची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि मग नैवेद्यामध्ये आपण साधारण तांदळाची खीर दाखवायची आहे. जर तुम्हाला काही पांढरे मिठाई मिळत असेल तर तिचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर या प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी करू शकतो. आणि मग तिला नैवेद्य वगैरे अर्पण करून आपण त्या दिवशी सगळ्यांना तुम्हाला जर त्या दिवशी अन्नदान करता आलं तर नक्की अवश्य करा. तुमच्या जवळच्या जे काही गरजू लोक असतील किंवा मंदिर असतील तिथंसुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेची ओटी भरली तरीसुद्धा खूप सुंदर तिचा अनुभव येतो आणि ती ओटी आपण घरातल्या कुलस्त्रीने वापरली तरी चालते. मग घरच्या घरीसुद्धा किंवा तुमच्या घराजवळ एखादं अन्नपूर्णा मातेचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ह्या देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर आपण साधारण दिवसभरात मग आपलं पौर्णिमा आहे तर सत्यनारायणची पूजासुद्धा होते. त्या दत्तजयंती आहे तर आपल्याला दत्तजयंतीनिमित्त बरेच जण गुरुचरित्राचं पारायणाची सांगता आहे तर तीसुद्धा होऊन जाते. आणि हे सर्व कार्य करत असताना आपल्याला मग संध्याकाळच्या वेळेला महत्त्वाचं काय करायचं आहे तर छोटीशी दिवा तुम्हाला तुपाचा असेल, तेलाचा असेल किंवा तिळाचा असेल, तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे तर छोटासा दिवा तुम्ही किचनमध्ये लावू शकता. जर गॅस वगैरे व्यवस्थित बंद आहे का बघून एका भरलेला पाण्याचा तांब्या ठेवून त्याच्यावर आपण तो दिवा मंद तेवत ठेवू शकतो. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की करा किंवा देव्हाऱ्यात ठेवला तरी चालेल.
आणि आपला जो ईशान्य कोपरा आहे म्हणजे किचन ओटा आपला साधारण पूर्वेला असतो, तर उत्तर आणि पूर्वेच्या मधला जो कोपरा आहे तो ईशान्य दिशा असते, तर तिथेसुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी करता येईल. आणि तिचा बघा, घरची स्त्री म्हणजे आपली आई असेल, बहीण, बायको जी असेल, तर पहा अन्न ती आपल्याला आपल्यासाठी स्वयंपाक करत असते, तर ती साक्षात अन्नपूर्णाचं स्वरूप आपण मानतो. कारण तिच्या हातचे घास आपल्याला बघा, आपल्या वयोवृद्ध झालं तरी आपण आपल्या आईच्या हातची चव आपल्याला आवडत असते, कारण अन्नपूर्णा माता साक्षात तिच्या रूपाने आपल्याला अन्न पुरवत असते. म्हणून आजच्या दिवशी आपण जर पुरुषांनी सुद्धा आपल्या आईचा, पत्नीचा, बहिणीचा जर तिचं औक्षण केलं तरीसुद्धा तिचा एक मानसन्मानसुद्धा होईल आणि कृतज्ञता व्यक्त केल्याचा सुद्धा होईल आणि तिलासुद्धा हे खूप आवडेल. तर तुम्ही करू शकता. किंवा दोन घरात स्त्रिया असतील तर त्यांनी एकमेकांचं औक्षण करून एकमेकांचा मानसन्मान हळदी कुंकू लावून तिचा मानसन्मान केला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची जयंती 26 डिसेंबर मंगळवार 2023 या रोजी करायची आहे. तसेच त्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे आपण भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सुद्धा पूजा करतो आणि आपल्या चंद्राला आपण कच्च्या दुधाचं अर्घ्यसुद्धा देत असतो, तिला चंद्राला सुद्धा ओवाळत असतो. तर या खूप छान सुंदर अशा पूजा विधी आपण पौर्णिमेच्या निमित्ताने करत असतो. तर ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आणि 2023मधली ही शेवटची पौर्णिमा आहे. तर मार्गशीर्ष महिना असा हा परमपवित्र महिना आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त भगवान विष्णूंची, कृष्णाची आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा, आराधना, पूजा केली पाहिजे. कारण भगवान कृष्णांना सुद्धा मार्गशीर्ष महिना खूप प्रिय आहे असं आपल्या बऱ्याच कथा पुराणामध्ये आलेलं आहे. तर पहा, तुम्हाला आपल्याला ज्या ज्या सेवा शक्य आहेत त्या नक्कीच कराव्यात, जेणेकरून त्याचा आपल्याला खूप सुंदर असे लाभ होत असतात. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमचेसुद्धा काही अनुभव असतील नक्कीच माझ्याशी शेअर करू शकता. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी, आपल्या कुलदेवीच्या चरणी आणि अन्नपूर्णा मातेच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.